त्या ट्रस्टवर फक्त मुस्लिमच असतात. हिंदू बांधवांची आमची मंदिरे आहेत, त्या ट्रस्टवर हिंदूच असतात. ख्रिश्चनांचं जे मंदिर असेल, चर्च असेल, त्या चर्चवर ख्रिश्चनच फक्त प्रतिनिधी असतात. मात्र बौद्धांचं बुद्धविहार जे साऱ्या जगासाठी अत्यंत आदर्शवत आहे, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली ते ठिकाण, त्या ठिकाणी सम्राट अशोकाने, राजा कनिष्काने विहार बनवलं. ते विहार मात्र ती ट्रस्ट, ती कमिटी बौद्धांच्या ताब्यात नाही. त्या कमिटीवर गैरबौद्ध म्हणजे जे फक्त पंडित, पुरोहित, पुजारी यांचं वर्चस्व आहे. 1949च्या ऍक्टचा या ठिकाणी.